नमस्कार, Bhavatal व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. आपण वेगवेगळ्या जलव्यवस्थांचा शोध घेतो आहे आणि तो शोध घेताना आपल्याला वेगवेगळ्या वाटा शोधायला लागत आहेत. ज्या गोष्टी माहिती आहेत त्या तर आपण पाहत आहोतच, पण त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला थोडा आडमार्गाला जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी ज्या अशा लपलेल्या जलव्यवस्था आहेत त्या पाहायच्यात. आणि त्यासाठी मी आता आलेलो आहे पुणे सातारा रस्त्यावर शिरवळनंतर khandala नावाचं गाव आहे. हे जुनं गाव आणि खंडाळ्याच्या पुढं खंबाटकी घाट आहे. तर त्याच्यापासून दूर बेंगरूटवाडी म्हणून एक गाव आहे आणि त्याच्या बाजूला एक अतिशय अनोखी विहीर आहे. तिचा संबंध शिवाजी महाराजांच्याशी सुद्धा आहे असं इथले लोक सांगतात. ती विहीर पाहायला आलेलो आहे. ही जी पायवाट आहे या पायवाटेनं गाडी कशीबशी येते, या रस्त्याने इथं आलेलो आहे. आणि नेमकं कुठं आहे हे सांगण्यासाठी इथं थांबून आपण बघूयात. इथं थांबून बघितलं तर आपल्याला या बाजूला आपण झूम करून बघूयात, खंबाटकी घाटाकडे जाणारा जो रस्ता आहे तो इथं पाहायला मिळतो. इथं तुम्हाला ही जर वाहनं दिसत असतील जाणारी, तर ही वाहनं ही खंबाटकी घाटाकडे चाललेली आहेत. हा तुम्हाला आता ट्रक जाताना दिसत आहेत. आणि ही जी वाट आहे ही अशी आता ह्या झाडांमुळे आपल्याला व्यवस्थित वाट दिसत नाही आहे, पण ही घाट वाट जी अशी वर जाते आणि तुम्हाला खंबाटकी घाटामध्ये यासुद्धा गाड्या जाताना पाहायला मिळतील. साधारण जर इथं पाहिलं तर तुम्हाला काही वाहनं इथून जाताना दिसतील आणि त्याच्यावरून आपल्याला अंदाज येतो की ही जी वाट आहे हा खंबाटकी घाट आहे. तर आता याच्या पायथ्याला इथे एक गोसाव्याची विहीर असल्याचं सांगितलं जातं. ती गोसाव्याची विहीर आपण बघणार आहे. गोसाव्याची विहीर जी आहे त्याला जुना इतिहास आहे, पण तिथं जाण्यासाठी आपल्याला थोडंसं झुडपातून गवतातून जावं लागणार आहे. अशी वाट शोधत शोधत इथं जावं लागणार आहे. पण तिथं गेल्यानंतर मात्र आपल्याला जे काय पाहायला मिळणार ते इतकं अद्भुत आहे, त्याच्यामुळं आपण तिथपर्यंत जाऊ आणि ती वाट पाहूच यात. खंडाळ्यापासून <clears throat> निघाल्यावर जसं मी म्हणालो बेंगरूटवाडी, बेंगरूटवाडीकडे एक वाट जाते आणि ती वाट ओलांडून आपल्याला ह्या अशा छोटासा मार्ग जो आहे तो मार्ग घेऊन पुढं या पायवाट्याने असे ओढ्याची वाट ओलांडत, ओढ्याचे प्रवाह, हे सुकलेला ओढ्याचा प्रवाह हा ओलांडत अशा झुडपांमधून आपल्याला पलीकडे जावं लागतं. आणि आता आपण त्या ठिकाणी पोचतो आहोत. पण जे बघितलं की तुम्हाला इतिहासामध्ये डोकावताना ज्या ज्या गोष्टींचा उलगडा होतो त्या सगळ्या गोष्टी इथं पाहायला मिळतात. जाताना ही सगळी झाडी आपल्याला कडेने पाहायला मिळते. इथं बऱ्यापैकी गवत माजलेलं आहे, झाडी सगळी इथं पसरलेली आहे. गोसाव्याची विहीर म्हणून ती ओळखली जाते आणि बऱ्याच काळापासून भारती नावाचं जे कुटुंब आहे त्यांच्याकडं हा सगळा वारसा आहे आणि त्यांच्याकडं हिची मालकी आहे. ह्याच्या खाणाखुणा आपल्याला इथं आता बघायला मिळतात. ही जी आहे ही ह्या विहिरीचा पूर्ण झाडांमध्ये ही झाकली गेलेली विहीर आणि इथं त्याच्या आपल्याला काही खाणाखुणा बघायला मिळतात. ही मुख्य विहीर, ही विहीर तर बघूच, पण त्याच्या पलीकडं आणखीन एक त्याचं जे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. ही विहीर पूर्ण झाडांनी झाकली गेलेली आहे. हिचा वापर इथल्या शेतीसाठी, इतर गोष्टींसाठी ह्या पाण्याचा वापर होतो. आणि इथं आपल्याला त्याचे काय अवशेष पाहायला मिळतात. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यात तीन कमानी, हे चांगलं दगडी बांधकाम आहे, उत्तम दगडी बांधकाम. ह्याची जर आपण खोली बघितली तर साधारण एक 40-45 फुटाची खोली आहे आणि चांगल्या घडीव दगडांनी केलेलं बांधकाम आहे. ही अशी गोल विहीर आणि याच्या पलीकडं असलेला हा मार्ग किंवा ह्या तीन कमानी. वरनं जर बघितलं आणि हे झाडी नसेल तर अगदी शंकराच्या पिंडीसारखी दिसणारी ही विहीर. ह्याच्या तीन कमानी ज्या आहेत ते इथलं वैशिष्ट्य. आपण आता तिकडे जाऊन त्या तीन कमानी नेमक्या कशा आहेत ते बघूयात. आणि पाणी इतकं नितळ आहे की कोणालाही प्यायचा मोह व्हावा. इथून आता इथून पण आपल्याला अंदाज येतोय, हा डोंगर आहे, हा खंबाटकी घाटाचा डोंगर, त्याच्या पायथ्याला. खरं तर पूर्वी इथून एक प्राचीन मार्ग होता जुना, तो जर बघितला, तो जर लक्षात घेतला तर हा संदर्भ लागतो. आता ह्या पायऱ्यांमधून आपण खाली जाऊयात. पायऱ्या उतरून आपण जातोय. हा जो मार्ग आहे हा बघितला की आपल्याला लक्षात येतोय. एक एक पायरी उतरून जाताना थंडावा जाणवतोय. इथं पहिल्यांदा आपलं स्वागत करते ही पहिली कमान. ही पहिली कमान साधारण एक ह्याची उंची बघितली तर एक 10 एक फूट उंचीची कमान, सुंदर बांधकाम आहे. ही कमान पाहिली की आपण इतिहास काळात हरवतो, आपला बाहेरच्या जगाची शांतता पण अनुभवायला मिळते, गारवा अनुभवायला मिळतो आणि बाहेरच्या जगाशी आपला संपर्क तुटतो आणि आपण पूर्णपणे इतिहास काळात जातो. ही पहिली कमान उतरून आपण पुन्हा या पायऱ्या उतरत पुढं जातो तेव्हा आपल्याला दर्शन देते ही दुसरी कमान.
पहिली कमान आणि दुसरी कमान याच्यामध्ये उंचीचा फरक आहे. ही खालच्या पातळीवर आहे. ही झाल्यानंतर आपल्याला पुढं दिसते ती ही तिसरी कमान. याच्यामध्ये हे दृश्य जर बघितलं तर खालचं हे नितळ पाणी, त्याच्यामध्ये या पहिल्या कमानीचं प्रतिबिंब आणि आजूबाजूला काहीही तुम्हाला ना आवाज असतो, ना गोंगाट असतो, ना कुठल्या आधुनिक गोष्टीचा स्पर्श असतो. आणि हे जर पाणी बघितलं तर हे आजही अतिशय नितळ पाणी, ओंजळीत भरावं आणि प्यावं अशा प्रकारचं हे पाणी. मग इथून आपल्याला पूर्ण अंदाज येतोय. वर बघितलं तरी अशी पहिली कमान, दुसरी कमान आणि ही तिसरी कमान. तर ह्या विहिरीची संगती म्हणजे स्वतंत्रपणे ही विहीर पाहायला सुंदर आहेच, इतिहास काळात आपल्याला नेतेच, पण याची संगती खऱ्या अर्थाने लागते ते म्हणजे आपण हा नेमका मार्ग कुठला, या मार्गावर इतर कुठल्या गोष्टी आहेत हे समजल्यावर. हा मार्ग जो आहे, ही जरी विहीर आता आपल्या हायवेपासून बाजूला असली तरीसुद्धा पूर्वीचा जो मार्ग होता प्राचीन काळातला किंवा ऐतिहासिक काळातला, जो लोकांच्या रहदारीचा, लोकांच्या प्रवासासाठीचा, व्यापारासाठीचा जो मार्ग होता, त्या मार्गावर असलेली ही विहीर. याच्या वर जर गेलो तर वर आपल्याला खंबाटकी घाट जो लागतो, तर खंबाटकी घाटामध्ये एक पाण्याचं टाकं आहे. त्या टाक्यापर्यंत जाणारा रस्ता ह्या विहिरीपासून सुरू होतो. तो रस्तासुद्धा आपण शोधून त्या रस्त्याने जायचा प्रयत्न करणार आहे. तर नेमकी ह्या विहिरीबद्दलची थोडीशी माहिती आपण इथल्या स्थानिक मंडळींकडून समजून घेऊयात. इथं राजू सोनावणे म्हणून इथले स्थानिक रहिवासी आहेत. राजू या की. हे राजू सोनावणे यांच्यासोबतच आपण इथं आलेलो आहे. राजू, इथं नेमकं तुम्ही जे सांगितलं की ही जी विहीर आहे ह्याचं वेगळं पण काय किंवा कधीपासून हे, ह्याच्याबद्दल आठवणी काय सांगतात, या की आपण विहिरीच्या इथं थांबून ह्याच्याबद्दल तुमच्याकडून समजून घेऊ. या, हे साधारण या विहिरीबद्दल काय सांगितलं जातं?
आता ही जी विहीर आहे ही इथली स्थानिक जी लोक आहेत ते सांगतात की ही शिवकालीन विहीर आहे.
हां, बरं,
कारण ज्यावेळेस इथनं जो रस्ता आहे उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना या टप्प्यामध्ये सर्वात थकवणारा असा हा टप्पा पार करताना इथं कुठंतरी एका ठिकाणी मुक्काम करणे, पाणी पिणे, घोड्यांना पाणी पाजणे आणि इथून पुढचा प्रवास सुखकर करून घेणे, हा फक्त ह्याचा उद्देश होता.
हां हां, बरं, हां, बरं, हां हां
तर इथं घोडे यायचे, परत माणसं यायची, भाकरी तुकडा खायचे आणि पुढं स्वतःचं मार्गक्रमण करायचे.
हां हां, बरं बरं. आपण खाली जात जात अजून थोडंसं समजून घेऊ. या, आता कोणाची मालकी आहे किंवा ह्याच्याबद्दल, ह्या विहिरीचं आत्ताचं जे अस्तित्व आहे त्याच्याबद्दल थोडंसं काय सांगाल?
आता ही जी आहे ही khandala गावाच्या हद्दीत येणारी ही विहीर आहे.
हां.
ही विहीर गोसावीची विहीर म्हणून प्रसिद्ध आहे.
बरं.
गोसावी इथले जे भारती नावाचे कुटुंबीय आहे, गोसावी कुटुंबीय, त्यांच्या ही ताब्यात विहीर आहे.
बरं.
हे देवस्थानचे जे कामकाज पाहणारे जे गोसावी आहेत त्यांच्या ताब्यात ही विहीर आहे. ही विहीर khandala गावामध्ये आहे आणि ही पूर्वी आता पाणी नव्हतं, पूर्वी पूर्ण गाळ होता, आता गाळ काढल्यामुळे हे पाणी आता स्वच्छ पाणी पिण्यायोग्य दिसायला लागलेलं आहे.
बरं. हां. बरं, आता गावातल्या किती लोकांना ही विहीर माहिती आहे किंवा येणं होतं लोकांचं?
गावातल्या तसं बघायला गेलं तर बऱ्याचशा लोकांना माहिती की इथं गोसावीची विहीर आहे, ही कमान आहे, अशा कमानीची तीन कमानीची विहीर आहे आणि चांगलं बघण्यालायक अशी ही विहीर आहे.
हां. बरं. हां. हां. हो, हो. हां.
हे गावातल्या बहुतेक लोकांना माहिती आहे, पण सहसा इथं येणं कोणाचं जास्त होत नाही, त्यामुळं ही दुर्लक्षित झालेलं असं एक ठिकाण हे आहे.
हां, हां. बरं. बरं. पण तुम्ही लोकांनी मिळून काही मंडळींनी एकत्र येऊन ह्याचा गाळा काढला होता 2-3दा आणि हे लोकांपर्यंत पोचवायचा तुम्ही प्रयत्न करताय, त्याच्याबद्दल थोडं सांगा की.
हा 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 ही ह्या विहिरीचं इथं झाडी विडी अशी खूप वाढलेली होती, दगडांची पडझड, मातीची पडझड खूप झालेली होती.
हां. हां, हां.
मग एकदा गावातल्याच तरुण पोरांनी ठरवलं की ह्याला आपण श्रमदान करून इथलं माती दगड काढून हे सगळ्या पायऱ्या क्लिअर करून, पायरी स्वच्छ करून ही चांगली नीटनेटकी दिसेल या पद्धतीनं आपण हे ह्याचं जतन करायचं.
हां.
आणि कधी आपल्या सुट्टीचा वेळ मिळाला आपल्याला की त्या सुट्टीच्या वेळात येऊन इथं आपण इथं वेळ घालवायचा, असा मुलांचा एक मानस होता.
बरं. हां.
तो मानस त्यांनी श्रमदानातून करून सिद्ध केला.
अरे वा, खूप छान. खरं तर हा वारसा ही तुमच्या गावची, या भागाची ओळख आहे. बऱ्याच नवीन गोष्टी आत्ता होऊ शकतात, पण त्यांना ऐतिहासिक मूल्य जर प्राप्त नसेल तर त्याचं महत्त्व तितकं नसतं. तुम्ही हे खरं तर तुमच्या गावाला मिळालेला हा वारसा आणि तो तुम्ही जपता, ही चांगली गोष्ट आहे. शिवाजी महाराजांच्या संदर्भात एक मगाशी तुम्ही संदर्भ सांगत होता, ते थोडक्यात सांगाल का?
शिवाजी महाराजांच्या संदर्भात मी जे काय संदर्भ सांगत होतो पूर्वी, तो म्हणजे असा की उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना कोणी असो किंवा त्यांचे सरदार असतील, सैन्य असतील किंवा त्यांच्या नेतृत्वात असणारे जे काम करणारे जे व्यक्ती असतील महत्त्वाच्या, त्या इथून ज्यावेळेस ते प्रवास करत असतात दक्षिणेकडे, त्यावेळेस त्यांना जसं आपण पाहिलं शिरवळची जी पानपोई आहे त्या ठिकाणी थोडा मुक्काम करून विसावा घेऊन त्यानंतर पुढं जाऊन आता इथून पुढं जर पाहाल तर खंबाटकी घाट म्हणजे जो डोंगर आहे, हरेश्वरचा डोंगर आपण म्हणतो त्याला, हरेश्वरचा डोंगर पार करताना जी दमछाक होणार आहे त्याची अगोदर तयारी आणि त्याच्या अगोदर जे काय विश्रांती घेण्याचं जे ठिकाण आहे ते ठिकाण म्हणजे ही गोसावीची विहीर.
हां, हां. हां. हो.
ह्या ठिकाणावरून माणसं पाणी आणि जेवण करून इथनं पुढं वर ते दक्षिणेकडे प्रवास करायला जायचे.
वा, thank you. खरं तर खूप महत्त्वाचा वारसा आहे आणि तुम्ही जपताय याच्याबद्दल तुमचं कौतुकसुद्धा, अभिनंदनसुद्धा. आणि भवतालकडून समजा याच्या संदर्भात काही तज्ज्ञांच्या अनुषंगाने किंवा काही फॉलोअप करण्याच्या अनुषंगाने जर काही सहकार्य मदत करता आली तर आम्हाला आनंदच वाटेल. Thank you.
निश्चितच. Thank you.
तर मित्रांनो, या पद्धतीनं ही जी गोसाव्याची विहीर खंबाटकी घाटाच्या पायथ्याला जी आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचबरोबर याला असलेल्या या तीन कमानी आणि याचंही नितळ पाणी, हा खरं तर अतिशय महत्त्वाचा ठेवा, अतिशय महत्त्वाचा वारसा हा केवळ या गावापुरताच नाही तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर हा वारसा आपल्याला जपता यावा तर त्यासाठी आपण काय करू शकू याचा विचार करत राहा आणि या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय जेणेकरून याबद्दल जागरूकता व्हावी आणि याचं संवर्धनाच्या दिशेनं पाऊल पडावं. सध्या आपण या विहिरीतून बाहेर पडतोय, इथंच थांबूयात. धन्यवाद.